हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आज खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, तर नक्की बघा, पूर्णपणे बघा, तुम्हाला आवडेल. कारण ज्या मला रेग्युलर फॉलो करतात त्यांना माहिती आहे मी रिसेंटलीच घर घेतलं आहे, म्हणजे 3-4 महिन्यापूर्वी घर घेतलं आहे. त्याच्यामुळे मला त्या रिलेटेड खूप असं विचारलं गेलं होतं की ते तू घर घेताना ह्या सगळ्या गोष्टी जसं करून फायनान्शियली कसं मॅनेज केलं होतं त्यावरती मी व्हिडिओ बनवला. बट आता मी ह्या सगळ्या प्रॅक्टिकली ज्या गोष्टी करते तर मी त्या गोष्टी कशा म्हणजे हिंमतपणे कशा करते किंवा फायनान्शियली जे मी काय मॅनेज करते त्याच्यामध्ये कुठचे प्रॉब्लेम येत आहेत का, किंवा ऑब्व्हियसली आपण जशा गोष्टी ठरवतो तशा अजिबात होत नाहीत आणि जेव्हा प्रॅक्टिकली आपण करतो आणि विचार करतो ह्यामध्ये खूप फरक असतो, जमीन आसमानचा फरक असतो. आणि तेच माझ्यासोबत घडतंय. मला वाटलं नव्हतं की मी फक्त आपण बोलायला बोलतो की नाही असं करू, असं करू, तसं करू, ह्या ही ते गोष्टी अशा असल्या पाहिजे, पण जेव्हा आपण करायला लागतो त्याच्या अपोजिट पूर्णपणे होते. मग तेव्हा आम्ही कसं खंबीर राहतो किंवा ऑब्व्हियसली कोणाचा सपोर्ट नाही, त्याच्यामुळे स्वतःलाच सावरायचा आहे, ह्याच्याशिवाय कुठला पर्याय नसतो. त्याच्यामुळे कोणाला सांगून, कोणाचा सपोर्ट घेऊन आणि कोणाला आपले काही प्रॉब्लेम सांगून किंवा जे काय आहेत ना ते मला वाटतं योग्य नाही. कारण स्वतःच उठायचं असतं. खड्ड्यात पडलो तर आपल्याला कोणी उचलायला एकदा येईल, दोनदा येईल, सारखं सारखं नाही येणार. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण पडू ना तेव्हाच आपण स्वतःला उचलायचं असतं आणि त्यातूनच आपण नव्याने काहीतरी शिकायचं असतं. कारण प्रत्येक दिवस हा काही ना काहीतरी शिकण्यासाठी असतो. आपण सगळ्या गोष्टीत परफेक्ट आहो असं नसतं. एव्हरी डे आपण शिकत असतो, आपल्या आयुष्यामध्ये आपण अनुभव घेत असतो आणि तसं आयुष्य जगत असतो. सो त्या रिलेटेड मी माझ्या म्हणजे खूप जणींना असे प्रश्न पडून जातात की ताई आमचं पण खूप असं मोठं स्वप्न असतं की स्वतःचं घर घ्यावं, भाड्याने न राहता स्वतः त्यामध्ये म्हणजे स्वतःच्या घरामध्ये जाऊन राहावं. तर ते एक स्वप्न, ते स्वप्नच राहून जातं आणि मग कुठेतरी आपण बोलतात ना डिमोटिवेट होतो किंवा स्ट्रेस येऊन जातो. कारण मी पण आता एवढी 8 वर्षभर भाड्याने राहते. दर 2 वर्षी मला चेंज करायला लागायचं की आता दोन वर्षांनी मला कुठे जायचं आहे, ॲग्रीमेंट्स आपलं संपलं, रिन्यू करायचं आहे, हेवी डिपॉझिटनी मी राहत होती, पुन्हा मला ते मिळेल का, हे सगळे एकंदरीत खूप सारे प्रश्न पडून जायचे. त्याच्यामुळे मला पण तो स्ट्रेस यायचा, कामांमध्ये थोडासा चिडचिडाटपणा यायचा. आणि आता असं वाटतं जेव्हा स्वतःचं घर घेतलं तो जो चिडचिडपणा आहे किंवा तो स्ट्रेस आहे पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे खूप जण ह्या गोष्टीमध्ये मागे राहून जातात की हिंमत करायची की नाही घ्यायची, स्वतःचं घर घ्यायचं की नाही घ्यायचं, ह्यावरतीच अडकून राहतात आणि आहे तिथेच राहून जातात. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही अजून केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सो मी ह्या अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवला होता की मी फायनान्स कसं मॅनेज केलं. मुळात मी सांगते, आर्थिकदृष्ट्या मी स्वतःला स्वतः भक्कम केलं. पहिली गोष्ट स्वतःवरती विश्वास असला पाहिजे की एखादी गोष्ट जर मी करते तर ती माझ्याने परिपूर्ण झाली पाहिजे, ना की कोणावर डिपेंड. म्हणजेच आपण आपला जो काही संसार असतो, आपण नवरा बायको एकमेकांशी सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, सगळ्या गोष्टी आपण एकमेकांच्या मताने करत असतो, ते डेफिनेटली आहे. पण तरी पण जेव्हा आपल्यावरती जबाबदाऱ्या येतात तर दुसऱ्यांवरती डिपेंड न राहता स्वतः त्या गोष्टींवरती खंबीरपणे राहणं, मग ती कोणतीही अडचण येऊ दे, मग फायनान्शियल येऊ दे, कामांची येऊ दे किंवा बाहेर जाऊन काम करण्याची सुद्धा येऊ दे. सो स्वतःवरती विश्वास असेल तर नक्की ती गोष्ट पूर्ण पार पाडली जाते. कारण मला स्वतःवरती माझा विश्वास आहे म्हणून मी आजपर्यंत जे काही माझे डिसिजन घेते किंवा कुठच्याही प्रॉब्लेम्सवरती काही सॉल्युशन काढायचं असेल ते स्वतः घेते आणि स्वतःला स्वतःच्या निर्णयांवरती ठाम असणं गरजेचं आहे. मग तो चुकीचा असू दे किंवा काय. सल्ले घ्यायचे ऑब्व्हियसली, आपल्याला सगळ्या गोष्टी येतातच असं नाही, एकमेकांच्या मतानुसार चालायचं ह्या सगळं. पण येस, आपण एखादा निर्णय घेतो, मग दोघे मिळून घेऊ दे, तर त्याच्यावरती भक्कम राहायचं. मला घर घ्यायचं आहे, येस, मग घर घेण्याच्या नंतर ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यासाठी स्वतःला प्रिपेअर करायचं. पहिली गोष्ट प्रिपेअर म्हणजे काय, घर घेणं म्हणजे एखादी गोष्ट वस्तू विकत अशी म्हणजे कागद देणं आणि घेणं असं नाही आहे, पैसे देणं. पैसा सगळ्यात महत्त्वाचा आहे आयुष्यात. पैसा एवढं पण महत्त्व द्यायचं नाही की आपण आयुष्यात जगणं विसरून जाऊ, पण येस, आयुष्यात जगण्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे. तो कमवण्यासाठी कसं शिकलं पाहिजे. आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेम्स येतात, माझं मूल कोण सांभाळेल, माझ्या घरची कामं कशी होतील, माझं बाहेर जाऊन मला जॉब कसा मिळेल, मला XYZ गोष्टी येतात, मला थोडंसं अनकम्फर्टेबल होतं. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या काही आपल्याला वाटतात की मला ह्या गोष्टींची काय म्हणतो आपण एक लाजीरवाणं वाटतं किंवा मी बाहेर पडू कशी, हे जे काही प्रश्न पडतात ना त्यांना मुळात आपण डिस्ट्रॉय केलं पाहिजे. प्रश्न पडलेच नाही पाहिजे. स्वतःचं जर स्वतःचं आयुष्य जर स्वतःला उभं करायचं असेल ना तर स्वतःला पडणारे हे प्रश्न अजिबात म्हणजे स्वतःलाच पडणारे प्रश्न हे आलेच नाही पाहिजेत. त्याच्यामुळे मला काय म्हणायचं आहे की जर तुम्हाला बाहेर पडायचं आहे, मी सांगितलेलं पण आहे, घरात बसून सुद्धा बरेच काम करू शकतो, त्याच्यामुळे आपण आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग होऊ शकतो. बाहेर पडायचं असेल तरी बरेच असे ऑप्शन असतात की आपल्या घरात जर मुलं वगैरे असेल तर त्यांना पण खूप पद्धतीने आपण सॉल्व्ह करून सुद्धा बाहेर पडू शकतो. मी माझ्या आयांशला 6 महिन्यापासून सगळ्या गोष्टी दुसऱ्यांच्या हातामध्ये सांभाळून बाहेर पडते का, तर मी स्वतःवरती विश्वास ठेवलेला आहे की मी हे करू शकते असं. फक्त काही डिसिजन मी थोडेसे लेट घेतले, कालांतराने आपल्या सगळ्या गोष्टी समजतात असं नाही आहे. जसं मी घर खूप लेट घेतलं, पण जेव्हा कळायला लागल्या सगळ्या गोष्टी तेव्हा मी माझी वेळसुद्धा गेली नव्हती आणि मला वाटतं तो करेक्ट टाईम होता माझ्यासाठी घर घेण्याचा, कारण 8 वर्ष खूप खूपच लेट आहे असं मला तरी वाटतं. पण ठीक आहे, जेव्हा गोष्टी होतात तेव्हाच होणार असतात, पण आपल्याला प्रिपेअर असणं गरजेचं आहे. भले मी 8 वर्षानंतर घेतली, पण की जे 8 वर्ष सेव्हिंग करत होती, बऱ्याच काही गोष्टी होती, त्या मला 8 वर्षानंतर त्याचा खूपच फायदा झालेला होता त्याच्यामुळे. सो त्याच्यानंतर आपल्याला आर्थिकदृष्ट्या प्रिपेअर व्हायचं असतं तर मग ते कुठच्याही परीने करू शकता, बाहेर जाऊन काम करू शकतो किंवा घरात बसून आपण काम करू शकतो. बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. प्लस आपण आपला मंथली जो बजेट असतो, फायनान्शियली जो बजेट असतो, त्यातून सुद्धा आपण आपल्या स्वतःचे खर्चाचं किंवा आपण छोट्या छोट्या गोष्टी जसं आपण छोटा इन्व्हेस्टमेंट करतो, जसं की मी आता छोटी तुम्हाला इन्व्हेस्ट सांगू शकते की RD आहे किंवा सोनाराकडे एखादी 1000 रुपये किंवा अशा गोष्टीची जी मासिक महिन्याचं असं सेव्हिंग जी असतं ना ती आपण करू शकतो आणि त्यातून बऱ्यापैकी आपल्याला फायदा होतो. तसंही करून आपण एखादं गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ते गोल्ड घर घेण्यासाठी खूपच उत्तम पर्याय आहे मला वाटतं, कारण माझ्या आयुष्यात त्यातूनच खूप अशी क्लोज मी त्या गोष्टीमध्ये मधूनच प्रवास माझा स्टार्ट झाला. कारण मी बऱ्याच अशा गोष्टी माझ्या मी गोल्डमध्ये किंवा अदर इन्व्हेस्टमेंट आहेत त्यातूनच केल्या. सेव्हिंग अशी माझ्याकडे अजिबात नव्हती. बऱ्यापैकी आयुष्य सरळ जगता येईल किंवा नॉर्मल एन्जॉय करत आयुष्य जगता येईल तशी सेव्हिंग होती, पण इन्व्हेस्टमेंट मी प्रचंड करत राहिली होती. ही एक गृहिणीच करू शकते. गृहिणीच आपलं घर कसं चालवणं, गृहिणी ही एक म्हणतात ना जशी आपण गृहिणी ऑलराऊंडर असते, मग ती घरातल्या कामांसाठी असू दे, ती एक गृहिणी बाहेर पडून सुद्धा काम करून येऊ शकते, म्हणजे ती ऑलराऊंडर आहे असं म्हणजे असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे स्वतःला कधीच <laughs> कमीपणा मी समजवत नाही. सो आर्थिकदृष्ट्या आपल्याला भक्कम व्हायचं असेल तर आपल्याकडे हेच पर्याय असतात आणि जे आपण कमवतो ते सेव्हिंग करणं फार महत्त्वाचं असतं. कमवणं म्हणजे झालं नाही, त्यातून आपली जी कमाई असते त्यातून सेव्हिंग महत्त्वाची आहे. पहिला आपला खर्च करायचा नाही, सेव्हिंग आहे. जे मोठी लोकं जी आहेत बोलून गेली आहेत की आपण जेवढं काही कमवतो ना त्यातून पहिलं सेव्हिंग महत्त्वाची आणि जो काही पोर्शन उरेल त्यातून आपला एक्सपेन्स म्हणजे आपण आपला खर्च करायचा. मग जो काही मंथली खर्च असू दे, रेंटल असू दे किंवा इतर गोष्टी, आपल्याला फिरायचं हे ते वगैरे बरंच काय असतं. कारण मध्यमवर्गीय फॅमिली काही जाऊन काही आउट ऑफ कंट्री फिरू शकत नाही. आपल्या कुवतीनुसार जिथे ज्याचं हे आहे तिथेच जाऊन एन्जॉय करू शकतो. जसं मी स्वतः एन्जॉय करण्यासाठी मला असं वाटलं नाही की कुठे लोणावळ्याला जावं किंवा कुठे माथेरानला जावं, सॉरी महाबळेश्वरला जावं किंवा अदर कुठे बाहेरच्या स्टेटमध्ये नाही. मी जाऊन गिरगाव चौपाटीमध्ये मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय केला, छान वडापाव खाला, एन्जॉय केली. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही एन्जॉय करत असतो. गेल्या रविवार आम्ही सेंट्रल पार्कला गेलो होतो, तिथे सुद्धा एन्जॉय मस्त केलं. म्हणजे असं खरंच वाटत नाही की कुठेतरी जाऊन आपल्याला एकदम मस्त खर्च पाणी एकदम खर्च करून यायचा, अशातला भाग नाही आहे. आनंद कुठेही घेता येतो, तो आपल्या मनात असतो आणि आपल्याला तिथून शोधायचा असतो, असं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनावरती असतात. जर आपल्या मनावरती आपला कंट्रोल असेल तर सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. मग फायनान्ससुद्धा असू दे, एन्जॉयसुद्धा असू दे, समोरच्या व्यक्तीकडे ती गोष्ट आहे, माझ्याकडे नाही आहे. जर मनावर ताबा असेल तर आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यावरती आपलं समाधान असणं गरजेचं आहे. कारण काय ना की जर आपण चिडचिड करत राहिलो, जी गोष्ट आपल्याकडे आहे ते नाही, हे माझ्याकडेच नाही, ते माझ्याकडे नाही, असं करत राहिलो तर परमेश्वर पण विचार करतो की अरे हिच्याकडे ही गोष्ट आहे, एखाद्याकडे ती गोष्ट नाही. आज आपण बघतो, रस्त्याने जातो येतो, स्टेशनला जातो, बऱ्याच आपल्याला डिफरन्सेस दिसून जातात. मग तेव्हा आपण विचार करत नाही का की आपण बेटर आहोत, आपल्याकडे भरपूर आहे, आपण समाधानी असलो पाहिजे. मग समोरच्या व्यक्तीकडे नसेल किंवा काय किंवा असेल, आपण का त्याची आशा ठेवावी किंवा काय. मी पण माझ्या आयुष्यामध्ये पर्सनल आयुष्यामध्ये जगते. मी खूप माझ्या समोर लोकं येतात, त्यांचं छान दिसतं, मला असं कधीच वाटत नाही की माझ्याकडे मलासुद्धा हवं ते हवं, कारण माझ्या कुवतीनुसार जे माझ्याकडे आहे ते मी खूप हॅपी आहे आणि पाहिजे तर मी मेहनत करेन, that's it. मी समोरच्याकडे आहे म्हणून मी आतून जळत बसेन किंवा मला पाहिजे म्हणून अजिबात तसं देव कधीच देत नाही आणि तसं कोणाला कधी मिळत पण नाही असं. त्याच्यामुळे स्वतःच्या मनावरती ताबा असणं गरजेचं असतो. मग तो खर्चाचा असू दे किंवा कुठल्या गोष्टीची हाव असू दे किंवा काय असू दे. आफ्टर ऑल काय होतं मग आर्थिकदृष्ट्या जर आपण कुठेतरी स्टेबल असू किंवा आपला ते वाचवण्याची कुठेतरी सवय असेल किंवा ते साठवण्याची सवय जर असली ना, तर आपल्याला ज्या गोष्टी हव्या असतात, म्हणजे खास करून आपलं स्वतःचं घर, हे आपण मॅनेज करू शकतो. मी पण 8 वर्षामध्ये मला बरेच असे कंटेंट घ्यायचे आहेत की मी माझ्या स्वतःवरती किती खर्च केला किंवा मी किती काही गोष्टी आम्ही किती कसा एन्जॉय केला, एन्जॉय केला तर आम्ही कसा केला, या बऱ्याच साऱ्या गोष्टी होतात. मग त्यातून सेव्हिंग कशी केली हे मी वेगवेगळ्या कंटेंटमध्ये सांगेन. पण एवढ्या याच्यामध्ये मी एक मात्र शिकले की स्वतःवरती आर्थिकदृष्ट्या ताबा ठेवणं फार महत्त्वाचं आहे, एवढं बस. आणि छोट्या छोट्या आयुष्यामध्ये खूप आनंद येऊन जातात, त्यातच मज्जा घ्यायची असते असं. सो मी पण त्याच गोष्टीने विचार करून मी आर्थिकदृष्ट्या भक्कम झाली आणि कधी कुठेतरी एका पॉईंटला येऊन असं वाटलं की नाही, आपण बऱ्याच ठिकाणी ट्रॅव्हल करू शकतो, आपलं बाळ नाही ट्रॅव्हल करू शकत, कारण त्याला कुठेतरी स्टेबल ठेवणं गरजेचं आहे, त्याचं फ्युचर आहे, त्याच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी पुढे येणार आहेत. त्याच्यासाठी ॲज अ पॅरेंट्स म्हणून आपल्याला स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. ती एक आपल्यावरती अजून जबाबदारी आलेली आहे, त्याच्यामुळे स्वतःवरती काम करणं गरजेचं आहे. इन्कम सोर्स वाढवला पाहिजे आपले स्वतःचे, थोडे खर्च कमी केले पाहिजे. कारण बोलतात ना की म्हणजे मी सगळ्यांच्या बाबतीत बोलू शकते, बऱ्याच जणी अशा असतील स्वतःचं घर घेतलंय, बऱ्याच काही फायनान्शियली असतात, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स असतातच, मी म्हणत नाही. पण 2-3 वर्ष घर घेतल्याच्यानंतर थोडी काय भयंकर काटकसर करावी लागते. हे माझ्यासुद्धा बाबतीत होईल. मंथली बजेट जे काही गोष्टी मी मॅनेज करते ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण कोणी रिलेट करत असेल तर मला सांगा की 2-3 वर्ष थोडी काटकसर करावीच लागते जेव्हा आपण स्वतःचं घर घेत असतो, हप्ते वगैरे जात असतात. सो हे सगळ्यांच्या बाबतीत होतं जे मध्यमवर्गीय फॅमिली स्वतःच्या हिमतीवर करत असतं, कोणाचा सपोर्ट नसताना. सो माझ्या मते एवढंच आहे की जर स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ओव्हरऑल प्रॉब्लेम हा काहीच नाही, प्रॉब्लेम हा काहीच नाही आहे. आपण स्वतः करू शकतो ती गोष्ट, स्वतःची स्वप्न स्वतः पूर्ण करू शकतो. आणि एक मुळात काय माहिती आहे, कोणाचा सपोर्ट जेव्हा आपण घेत नसतो ना, तेव्हा आपल्याला जे अडचणी किंवा काही जे काही प्रॉब्लेम्स येतात ना, ते कधीच येत नाहीत आयुष्यात, कधीच येत नाही. का तर आपण स्वतः सावरायला शिकलेलो असतो, आपण स्वतःला त्यामध्ये मॅनेज करायला शिकलेलो असतो, त्याच्यामुळे आयुष्यात कधीच प्रॉब्लेम येत नाही. जेव्हा आपण दुसऱ्यांवरती डिपेंड राहून एखादी गोष्ट करत असतो ना, तेव्हा लाईफमध्ये प्रॉब्लेम्स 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 येऊनच जातात. म्हणून आपलं माइंड हे निगेटिव्ह होऊन जातं आणि दुसऱ्याकडे आहे, माझ्याकडे नाही, चिडचिडपणा, डिमोटिवेट, माझं घर नाही, हे नाही, ह्या बऱ्याच अशा गोष्टी होऊन जातात. म्हणून स्वतःचं घर जर पूर्ण करायचं असेल तर दोघांनी मिळून काम केलं पाहिजे. मग ते कसंही, स्त्री जर घरात बसून करत असेल, बाहेर जाऊन करत असेल, तर कशाही प्रकारे, पण दोघांनी मिळून काम केलं पाहिजे. मुलं असतील, जबाबदाऱ्या असतात. I know कोणाला कुठल्याही जबाबदारी चुकलेली नाही आहे. मी पण तेच केलं. आमच्या दोघांचं इन्कम करून आम्ही आता मुलाची फीस पण त्यामध्ये एक्स्ट्रा वाढलेली आहे, महिन्याचा EMI पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर ते कसं मी मॅनेज करते ते मी एका व्हिडिओमध्ये सांगेनच. पण आमची जेव्हा मी दोघं मिळून एखादी गोष्ट करत असतो तेव्हा सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. एकट्याने कधी कुठली गोष्ट होत नाही, पण जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तर स्वतःवरती विश्वास असला पाहिजे आणि स्वतःवरती स्वतः त्या गोष्टीवरती ठाम असलो पाहिजे, तेव्हा ती गोष्ट पूर्णपणे होते. तसं मी पण घर घेताना तर एवढी वर्ष EMI पे करायचे आहेत, तर कुठेतरी भीती वाटली, कुठेतरी डगमगलो की आपल्याला कुणाचा एक रुपया नाही, फॅमिली सगळे फक्त बोलायला फॅमिली असते, पण जेव्हा आपण करत असतो ना तेव्हा कोणाचा सपोर्ट मिळत नाही. त्यामुळे एक्सपेक्टेशन्स नसावे आणि स्वतः जे करतो त्या स्वतःवरती विश्वास असावा, तेव्हाच आपण पुढे जातो आणि जे काही आपल्या अडचणी वगैरे येतात त्या मात होऊन जातात ऑटोमॅटिकली, कारण आपण तेवढे स्ट्रॉंग झालेलो असतो. सो आम्ही पण तसंच केलेलं आहे. विचार करत होतो घ्यायचं न घ्यायचं घ्यायचं, पण बरीच वर्ष झाली आमच्या डोळ्यासमोर बऱ्याच लोकांनी घरं घेऊन त्यांचं आयुष्य सुरळीत चालू होतं, तर त्यांच्या मार्गावरती पाऊल ठेवत आम्ही पण आमचं सुरुवात केली आणि छान पद्धतीने दोघं जेव्हा मॅनेज करतोय तर सगळ्या गोष्टी होऊन जातात. असं नाही, थोडंसं बोलतात ना वरती खालती होऊन जातात, पण एकमेकांचा एकमेकांना सपोर्ट असेल, एक ट्रस्ट असेल तर सगळ्या गोष्टी होऊन जातात डेफिनेटली. तर कुणाला असं वाटत असेल की घर घेतल्याने भीती वाटते काय, असं अजिबात नाही. माझा अनुभव आता मला सुरुवात झालेली आहे, अडचणी येतातच, असं नाही की नाही येत, पण नक्की प्रयत्न करा. प्रयत्न केले तर नक्कीच त्यातून यश मिळतं. आणि असे प्रयत्न करा की ते प्रामाणिक असले पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरती विश्वास असला पाहिजे, बस एवढंच मी म्हणेन. तेव्हा जाऊन जी मोठी गोष्ट वाटते ना ते काहीच वाटत नाही. म्हणजे घर जे आपल्याला वाटतं ना मोठं, मी कसं घेऊ, कसं घेऊ स्वतःचं घर, खूप हप्ते, फायनान्स कसं मॅनेज करू, हे त्या वेळेला काहीच वाटत नाही. त्याच्यामुळे मला पण खूप स्ट्रेस यायचा, कसं होईल मॅनेज, काय होईल. माझी फॅमिली पण म्हणायची एवढं एवढं मोठं घर 50 लाखाचं होईल का, ह्या सगळ्या बऱ्याच साऱ्या गोष्टी होऊन जातात. पण ती लोकं आपल्या हिताचाच विचार करत असतात. फक्त एवढंच की आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला स्ट्रॉंग राहणं फार महत्त्वाचं आहे. सो ह्या रिलेटेड मी अजून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेनच, कारण मला एकी जणीने विचारलं होतं की त्या भीती वाटते स्वतःचं घर घेताना वगैरे. सो थोडंसं तू बोल आमच्याबरोबर, थोडंसं छान वाटेल की तुझा जो प्रवास आम्ही बघतो आहे, एक स्ट्रगल वगैरे सगळा. ऑब्व्हियसली स्ट्रगल हा कोणाच्या आयुष्यात चुकलेला नाही आहे. आम्ही जन्मतः कुठे चांदीच्या ताटामध्ये किंवा काय असं बॉर्न झालेलो नाही आहोत, त्याच्यामुळे खूप हॅपी आहोत, खूप छान मॅनेज करत आहोत असंच. सो त्या रिलेटेड मी अजून छान व्हिडिओ बनवेन, नक्कीच बनवेन. आता मला निघायचं आहे ऑफिसला. चला काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. आणि काही गोष्टी समजल्या नसतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की मी वन टॅकमध्ये माझा व्हिडिओ शूट करते आणि जे मनात आहे ते इथपर्यंत बोलून मोकळी होते. आणि असेच मी छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येईन घरात रिलेटेड, मी कसं मॅनेज करते, आता नवीन माझं बजेट काय झालं आहे, कसं मंथली बजेट, फायनान्स, फीज, हप्ते, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेन. त्या अगोदर माझं चॅनल नसेल सबस्क्राईब केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.